राम राम मित्रांनो आणि सर्वांना शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आता बैल चारून ते आता आऊट टाकले गळ्यात. आज जायचं पहा मित्रांनो बाहेर आऊत घेऊन आपल्या शेजाऱ्याचं शेजाऱ्याची इथं रोजानं. चला आता टाकले गळ्यामध्ये. आणि आमच्या इकडं मित्रांनो दोन हजार रुपये रोज आहे एक दिवसाचा. दिवसभर चाललं तर पावसाने जर घोटाळा केला तर मग मधीच का काम बी होतं आहे, परत दुसऱ्या दिवशी जावं लागत आहे त्याच रोजामध्ये. कारण त्या माणसात दिवसभराची पाळी घालूनच द्यावं लागत दिवसभराची असल्यावर. ते पहा मित्रांनो, आता टाकलं बैलाला बैलाला टाकलं गळ्यात. आता निघालोय तिकडंच आपल्या शेताचं खालून, त्यांचं पण शेतच आहे आपल्या शेजारीच आहे. तर चला जातो तिथं गेल्यावर दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, आव धरून आता बराच वेळ झाले, कमीत कमी एक एकर आऊत हाणला, पाळी घातली असेल पहा आम्ही. आता म्हणलं बैल बी खूप धाप द्यायला लागले, त्याच्यामुळे म्हणलं ठेपा द्यावा थोडाफार, तोपर्यंत शूटिंग बी घ्यावा. बैलांना ढासं बी लय चावू देते येड्यावानी माश्यान तीन. तर चला मित्रांनो, हे पहा इकडची ही पटी आणलेली सरकी पण पहा केवढाली. इथे एक गाय गोरं बांधलेलं आहे, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलीच होती. त्या गाईच्या पाठीवर एक वेगळंच महादेवाच्या पिंडीसारखं आहे, ते तुम्हाला दाखवतो नंतर. चला घेतो आता आवता. तर हे पहा मित्रांनो, ही गाय आहे ती, तिच्या पाठीवर हे पहा असं कसं आहे ते लोळी काहीतरी महादेवाच्या पिंडीसारखीच दिसती. हात लावून देते का नाही काय माहीत. हे बघा हे. हो हाय गरीब आहे हो. तर हे पहा मित्रांनो, किती भारी दिसतंय ते. असं कुंकड पण उचलतंय परत. हा बघा हे असं बी राहतंय पाठीमागं बी, पण तिकडं वज इकडं अलीकडं कल्लं की ते अलीकडं कलत आहे. बा हे किती भारी वाटतंय. आणि अशी काळी खाप गाय आहे मस्त होणी. आणि हे तिचा गोरा आहे. हो काही मस्त होणी. फोटो पण घेतले मी तिचे दोन तीन. हे पहा मित्रांनो, आपल्या शेजाऱ्याची सरकी केवढाली, फार छातीला लागती माझ्या. चार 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 फुटापर्यंत, चार नाही पण साडेतीन चार फूट वाढली सरकी आत्ताच. अजून तर लय भरपूर वाढ राहिली हिची, पार सहा फुटापर्यंत सरकी वाढून वाटतं ही. अशी भरपूर आणि मस्त सरकी वाढली. तिकडच्या खोड्यात पण पाही इथली पाळी होऊन आता इकडच्या खोड्यात चालू आहे. पहा मित्रांनो, पाळी आता घालीत पार ती मोठी बाबळ दिसती, त्याच्या पलीकडून आणलेली ते झाड दिसते ते. तर हे पहा मित्रांनो, आता पाऊस पण यायला लागला पाठीमागून, आभाळ असं भरपूर आलेलं आहे, त्याच्यामुळं आता आऊत सोडून द्यायचं आहे. आणि हे पहा आऊत आता सोडायचं माघारी गेलं. तर चला देतो सोडून आऊत, बैलाला परत गवत ते कापावं लागेल. अजून या लिंबापर्यंत राहिली पाळी. तर हे पहा मित्रांनो, किती आभाळ आलं तर भरपूर, पण काय एवढा पाऊस नाही आला, उगं भुरभुरच यायला लागली बारीक, काहीतरी आपलं दिसत पण नाही मोबाईलमध्ये. आणि पत्राचे शेडचं पण पाणी लई जास्त टिपकत नाही, उगं थेंब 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 खाली पडतंय. हे पहा असं एवढं पडतंय. एवढ्याच आभाळाने फार घाबरून टाकलं, आऊत सोडून दिलं बैलांना पण गवत नाही कापिलं, थेंब यायला लागले ते कडब्याच्या पेंड्या आणल्या, मग पटकन आवरून घ्यावा म्हणलं. एक एक टाकली दोघाला पण, आणि दोन शिल्लक ठेवल्या पण परत टाकायला. पाऊस जर उघडला तर मग परत गवत कापून आणता येईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. तर व्हिडिओ कसं काय वाटला ते कमेंट करून सांगा मित्रांनो. आज घ्या बाहेरच गेलो मित्राची दावत घेऊन, म्हणला माझ्या दोन पाळी घालून घे. तर चला म्हणलो मित्राचं एखाद वेळेस काम पण करावं लागत आहे. तर ती पण पाळी झाली नाही, थोडंफार राहिलं तर मग आता उद्याच्याला सकाळच्याला घालता येईल. चला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करी जा मित्रांनो. आवडला तर शेअर पण करायला विसरत जाऊ नका. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये परत.